मी सांगितल्याप्रमाणे काल बारा तास झडीचा पाऊस पडला आमच्या भागामध्ये हो परंतु सर आज पावसाने उगडीप दिलेली आहे म्हणजे सूर्यदर्शन बऱ्याच भागामध्ये झालेलं आहे आज पाऊस येणार रात्रीच्या आज रात्रीच्याला हो समजा आज आहे सत्तावीस सत्तावीस जून दोन हजार पंचवीस नागपूरकडं कड हां अमरावती त्याच्यानंतर यवतमाळ वाशिम हां बुलढाणा अकोला हां जळगाव हां संभाजीनगर या भागात पुन्हा आज पडणार पाऊस पुन्हा आज पडणार आहे या भागामध्ये पाऊस जोरात राहणार आता झडीचा पाऊस राहणार का सर काल सारखा का? कालच्या स्पीड नाही हो का, जोरदार बरसणार पण उघडणार हो आता सर किती दिवस हा पाऊस राहणार समजा कोणकोणत्या तारखेला कसा कसा तारखेपर्यंत आहे एक पर्यंत हो का आणि सर उद्या अठ्ठावीस तारखेला कसा पाऊस राहणार समजा उघडणार की पाऊस राहणार नाही थोडं थोडं चालत राहील भाग बदलत पडणार आहे आता हो का आता सर बऱ्याचशा भागातली पेरणी राहिलेली आहे सुद्धा ज्या भागात पाऊस नाही पडला त्या भागातले शेतकरी म्हणत होते की आम्हाला कधी पाऊस राहणार समजा आता कालचा खूप झाला ना सगळीकडे पडला कालचा पाऊस हो का मराठवाडा साईड पडला का काल हो आमच्या परभणीकडं होता हो का बीड जिल्ह्यापर्यंत जालन्याकडे होता हा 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 म्हणजे या भागात काल चांगला पाऊस पडला नाही का जिथं नाही पडला तिथं सुद्धा पडला ज्यांचं पेरलेल्या जीवदान भेटलं सगळ्यांना हा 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 आता सर यापुढे काही खंड फंड पडणार का, का समजा शेतकऱ्यांना अशी धाज बसलेली आहे खंडाची तसे नाही पडणार पाऊस सुरूच राहणार इकडे तिकडे एकदम पाऊस असा महाराष्ट्र थंड म्हणजे कसं असेल महाराष्ट्रात कुठंच असं म्हणजे घाट घाटमाधेवर सुद्धा पाऊस दाखवत नाही कोकणात बी पडत नाही त्याला खंड म्हणते हा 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 त्याला खंड म्हणते नाही का म्हणजे वीस दिवस असा कुठं पाऊसच दिसत नाही महाराष्ट्रात म्हणजे असं कोणीच म्हणणार नाही समजा इकडं मुंबईला पाऊस पडला पुण्याला पडला असं म्हणत नाही त्याला खंड म्हणतात लोक काय करतात दोन दिवस उघडले त्याला बी खंड म्हणायले आता काही लोक जे म्हणायला तेच म्हणायले बरोबर आहे की नाही बरोबर बरो। ते खंड कसे असते वीस दिवसाचे पंचवीस दिवसाचे चाळीस दिवसाचा दिवसा खंड पडतोय ते कधी हो। पडतंय महाराष्ट्रात असं कुठं दिसतच नाही म्हणजे असे तर एक थेंब सुद्धा दिसत नाही पाऊस इथं अशी परिस्थिती तुम्ही बघा कोकणपट्टी कड दररोज इतका पाऊस पाऊस त्यांच्या पेरण्याच राहिल्या नाशिक काल मला उत्तर महाराष्ट्रातले फोन आले नाशिकवाले कधी ऊन पड कधी पडणार आमच्या पेरण्या कधी सर त्या भागात कधी ऊन पडणार आणि कधी पाऊस कमी होणार समजा ह्या दोन दिवसात थोडं ऊन पडणार आहे पण ते पाऊस चालूच राहणार तिकडे मात्र त्याची पेरणी यंदा होणार की नाही होणार मग जरा अवघडच चित्र रिसीकडं हो का हो कारण कंटिन्यू पाऊसच आहे तिकडे म्हणजे चांगला आपल्याला काय उघड हो आता हे पुन्हा आणखीन एक तारखेपर्यंत भाग बदलत बंद पडणारे तितक्या लोक व करतात कोणी खत पेते कोणी खुरपी येत बरोबर आहे बरोबर आहे लगेच त्याच्यानंतर याच्यातून एक दोन पाऊस पुरून जाते पुन्हा चारच्या नंतर परत एकदा पाऊस चार पाच साला थोडा येईल पुन्हा पाऊस आणि सर एक तारखेच्या नंतरची कशी कंडिशन राहणार समजा सध्या पाऊस नाही विदर्भातच जास्त राहणार एक तारखे लोक हो एक दोन विदर्भात तुम्हाला राहील नागपूर हा चंद्रपूर हा गोंदिया हा यवतमाळ हा अमरावती हा अकोला हां वाशिम हा हिंगोली हा बुलढाणा हां त्याच्यानंतर इकडे जळगाव घाटाच्या खाली इकडे जळगाव जामोद खाली ह्या पट्ट्यातच पाऊस जास्त राहणार इकडे नंदुरबार धुळे नंदुरबार धुळे पारोळा असा तिकडं कळवण गुजरात कडे जास्त पाऊस पडणार समजा महाराष्ट्रात पाऊस ह्या पट्ट्यात चालूच राहणार इकडे जरी नाही पडला समजा लातूर इकडं इकडला पाऊस चालूच राहणार समजा रोज समजा या भागात पाऊस चालूच राहणार समजा भाग बदलत किंवा जोरदार बदलत पडणार लोकांनी काय करायचं आपण आपल्या पेण्याचं नियोजन करायचं जसं होईल तसं करून हो करायची का नाही करायची हो तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार शेतकऱ्याला सांगतो की आता म्हणजे आता ऊन पडणार ऊन पडल्याच्या नंतर जसं वापसा होईल तसं तुम्ही तुमचं खुरपणी करा खत घालायचं तर ते घालू शकता हो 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 आता कसं बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांना फोन लावा उघडी मिळाली म्हणजे सूर्यदर्शन झालेलं आहे बऱ्याच भागामध्ये आज तसं दररोजच होणार सूर्यदर्शन पाऊस राहतील येणार हो का समजा दुपारचे चार पासून ते दरम्यान वातावरण तयार झालं पाऊस येणार असं एक तारखेपर्यंत असं चालूच राहणार एक तारखेपर्यंत आणि एक तारखेच्या नंतर उघडीप राहणार समजा काही भागामध्ये आणि भाग बदलत पाऊस राहणार हो भाग बदलत हाँ हाँ हा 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 ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल हो